Sangli च्या कासेगावमध्ये जयंत केसरी बैलगाडा शर्यतीचं मैदान हे आयोजित करण्यात आलं होतं. हे मैदान पुण्यातल्या वाघोलीचा शंभू आणि संभाजीनगर इथल्या चिमण्या या जोडीनं मारलंय. त्यांना रोख रक्कम 5 लाख रुपये बक्षीस जयंत पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळेला 350हून अधिक बैलगाड्यांनी सहभाग घेतलेला होता. कासेगावात बैलगाडा शर्यतीचा एक मोठा उत्साह पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात गर्दीही जमली होती, कारण तब्बल 350हून अधिक बैलगाड्यांनी इथे सहभाग घेतला.
जयंत केसरी नावाने कासेगावमध्ये गेले काही वर्ष बैलगाड्या स्पर्धांचं आयोजन अतुल लायगडे आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत आणि दिवसेंदिवस या खेळाला प्रचंड लोकांच्यात उत्साह आणि प्रतिसाद मिळतोय. यावेळी मागच्या काही वर्षात अतिशय उत्तम व्यवस्था या मैदानाची झाल्यामुळं हिंद केसरी स्टेटस या मैदानाला आपल्या बैलगाडा शर्यतीचे जी संघटना आहे त्यांनी दिलेलं आहे आणि अतिशय उत्तम अशा बैलगाड्याच्या स्पर्धा आज या ठिकाणी झाल्या.
रेडमीचा मोबाईल एक पडलाय, कुणाला सापडला तर आणून द्या ताबडतोब.